संतोष देशमुखला न्याय भडवा वाल्मिक करायचा करायचा काय? तुम आगे बढ़ो. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
समोर या, समोर या.
नुकत्याच संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराड व त्याचे सहकारी यांनी ज्या क्रूरपणे संतोष देशमुख याची हत्या केली, त्या हत्येच्या निषेधार्थ वाल्मिक कराड याला सुद्धा फाशी व्हायला पाहिजे, कारण खरा या घटनेचा सूत्रधार वाल्मिक कराडच आहे. आणि या घटनेमध्ये म्हणजे अफजल खानाच्या काळामध्ये सुद्धा अशी अमानुष हत्या झाली नाही, अशी अमानुष हत्या या लोकांनी या मा संतोष देशमुखची केलेली आहे. ज्याला मरताना सरकार सुद्धा विचारते की तुझी शेवटची इच्छा काय आहे, पण या अमानुष क्रूर अशा वाल्मिक कराड व त्याच्या सहकाऱ्यांनी याला पाणी मागितलं तर पाणी न देता लघुशंकेद्वारे त्याला पाणी पाजण्यात आलं. ही घृणास्पद बाब जेव्हा लक्षात आली तेव्हा खरंच मन हेलावून जाण्यासारखी ही घटना आहे. याचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याला फाशी झालीच पाहिजे. हे आंदोलन आम्ही आज BULDHANA जिल्ह्यामध्ये करत आहोत. जय.
वाल्मिक कराडला फाशी. वाल्मिक.